पॉईंट टेबलवरती टॉपवर विराजमान आहे. 8 मधून 7 मॅचेस जिंकल्यात. त्यानंतर CBNCC 7 मधून 5 मॅचेस जिंकल्यात. त्यानंतर SNCC 7 मधून 5 मॅचेस जिंकल्यात. महाकाल 8 मधून 5 मॅचेस जिंकल्यात. NTMM 6 मधून 5 मॅचेस जिंकलेल्या आहेत. SGMM 8 मधून 3 मॅचेस जिंकल्यात. Kimeeya Packers 7 मधून 2 मॅचेस जिंकल्यात. DJMSK 8 मधून 2 मॅचेस जिंकल्यात. HR 11 8 मधून एकच मॅच जिंकली आहे आणि चिन्मय 11 7 मधून एकच मॅच जिंकलेली आहे. हो, अडवलाय.
हॅलो हॅलो हॅलो. मी परेश कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी पाटणकर साहेबांचं सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे.
बघा, आज जेवण सर्वांना आहे, पण विनंती आहे, 4 धावा आल्यात, चौकार येतोय, पण लक्षात ठेवा अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्यामुळे जितकं हवंय तितकंच घ्या, फेकून देऊ नका काहीच. बघा, सर्वांना जेवण आहे, पण सर्व खेळाडूंना जेवण आहे, पण लक्षात ठेवा अन्न हे पूर्ण ब्रह्म, त्यामुळे जितकं हवंय तितकंच घ्या, फेकून देऊ नका जेवण. कारण ज्यांना खरं तर 2 टाइम जेवण मिळत नाही त्यांना त्या जेवणाचं महत्त्व विचारा. त्यामुळे फुकट मिळतं म्हणून कितीही घेऊन फेकून देऊ नका, एक कळकळीची विनंती आहे. जितकं तुम्हाला खायचंय पोटभर खा, 2 हवे ते 2 खा, पण फेकून देता कामा नये प्लीज. लक्षात ठेवा, जेवण हवं तेवढं आहे, संपणार नाही जेवण इतकं आहे, फक्त फेकून देऊ नका, ही विनंती आहे. आणि कचरा इकडे तिकडे सांडू नका, एका ठिकाणी कलेक्ट करा तो. मॅनेजमेंट टीमला विनंती आहे, 2-3 गार्बेज बॅग लावून ठेवा तिकडे.
हॅलो, जेवण सर्वांना आहे पण कंटेनर्स आहेत ते इथे तिथे फेकू नका. आपण जिथे खेळतो किंवा आपण एखाद्या ठिकाणी चांगलं वावरतोय तिथे घाण करणं हे योग्य वाटत नाही. एका ठिकाणी तिथे समोर एका ठिकाणी सगळ्यांनी आपले कंटेनर एकत्र साईडला टाका प्लीज. रिक्वेस्ट आहे, हात जोडून विनंती आहे मॅनेजमेंटची. सगळ्यांना जेवण आहे पण बघा स्पर्धेला किंवा त्या जागेला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्या आणि एका ठिकाणी सगळा कचरा टाका, सर्वत्र कचरा करू नका. आणि पुन्हा एकदा विनंती करतोय, जेवण जितकं जाईल तितकंच घ्या, फेकून देऊ नका. अन्न हे पूर्ण ब्रह्म. ज्यांना 2 टाइम जेवण मिळत नाही त्यांना या जेवणाचं महत्त्व माहिती आहे, त्यामुळे फुकट मिळतंय तर कितीही घेऊन वाया घालवू नका. तुम्हाला 2 काय 3 कंटेनर पण आम्ही देऊ, पण प्लीज वाया जाणार नाही याची काळजी घ्या. स्वीप केलाय, 1 रन, एकच धाव. धावसंख्या सिंगलने पुढे 9 वर, 9 ऑन बोर्ड. 9 झालेत ना? कमी कसे होतात मला ते ना कळत. गोलंदाज सज्ज होता पुन्हा एकदा. ड्राईव्ह केलाय, ओ 4 की 1 की 4 4. Review review sir, Nikam sir, Nikam sir इकडे.
धाव एक असेल, हा अंतिम निर्णय. एकच धाव असेल, मॅचला सुरुवात करा. हा निर्णय मॅनेजमेंट टीमचा आहे, यामध्ये समालोचक किंवा पंच कोणाचाही हस्तक्षेप नाही. पूर्णतः निर्णय हा मॅनेजमेंट टीमचा आहे.
प्रत्येक टीम कॅप्टन आपण आपापल्या संघाचे जेवणाचे कंटेनर कलेक्ट करून घ्या. मॅच सुरू करायची आहे का पंच की थांबायचं आहे? धाव एक, वाईट नाही, एक धावे, एक धावे. 11 झाले असतील ना? 11, 11 धावा धावफलकावरती. 11 रन्स ऑन बोर्ड, 11 धावा धावफलकावरती. ड्राईव्ह केलाय, समोर क्षेत्ररक्षक आणि नाही, एक धाव इथे मिळेल. धावसंख्या सिंगलने 12वर, 12 धावा धावफलकावरती. आणि यापुढे देखील जर पंच निकम सर, यापुढे देखील जर त्या दोन्ही कॉर्नर बांबूवरती बॉल लागला, बांबूवरती लागला तर एकच धाव असेल. क्षेत्ररक्षक आहेत तिथे आणि एक धाव मात्र कंप्लीट केली जाते. धावसंख्या सिंगलच्या मदतीने पुढे येईल. टोटल स्कोर कार्डवरती आपण पाहतोय 13 धावा, 99234. 1 लाखासाठी अजूनही जवळपास 775 सबस्क्रायबर्स कमी. डेड बॉल, 13 धावा, 13. पुढे आलाय, ड्राईव्ह केलाय. ओ, यावेळेस चांगलं क्षेत्ररक्षण, very good fielding, excellent, super fielding. आणि असं क्षेत्ररक्षण करणं देखील फार महत्वाचं आहे. धावसंख्या 14.
धावसंख्या आपण पाहिली तर 16. सॉफ्टने खेळला, फक्त सिंगलसाठी एकच धाव. शेवटच्या षटक या धावांची गती वाढणे फार महत्वाचं आहे, कारण अवघ्या 17 धावा धावफलकावरती कुठेतरी येणाऱ्या उर्वरित 4 बॉलमध्ये 7 ते 8 धावा येणं फार इम्पॉर्टंट असेल. फटका हाताला लागला आणि मागे एक धावेसाठी एकच रन. यादा कदाचित फिल्डरने हात टाकला नसता तर विकेट मिळाली असती तिथे, पण सुदैवानं बचावले गेल्यात बॅटर तिथे. एक धाव मिळते, धावसंख्या येऊन पोहोचली ती 18 या आकड्यावरती. 18 धावा. क्षेत्ररक्षक आहे तिथे, गोल सुदैवानं अडवलंय. गरज नव्हती खरं तर समोरच्या क्षेत्ररक्षकाला, मागे इझिली बॉल कलेक्ट झाला असता. 19 धावा, 2 ड्राईव्ह केलाय गॅपमध्ये, ओ चेंडू मागे 4 धावांसाठी चौकार आलाय आणि या चौकारानं मात्र धावफलक वेगानं वाढले. धावसंख्या 23, 23 रन्स ऑन बोर्ड, 23 धावा धावफलकावर. याच तर चौकाराची वाट पाहिली जात होती, तो चौकार येतोय. फार नितांत गरज होती या 4 धावांची. 23.
बॅटची एज, बॉल घरंगळतोय भोवऱ्यासारखा आणि इथे मात्र आपण पाहतोय धावचेच्या स्वरूपात विकेट मिळू शकते आणि येस, धावचेच्या स्वरूपामध्ये विकेट मिळाली. डाव संपला पहिला. पहिल्या डावानंतर धावा झाल्या तर 24 आणि 25चं टार्गेट असेल. लक्षात ठेवा, 24 झालेले आहेत, 25 धावांचं टार्गेट असणार आहे. SNCC आणि CBNCC captain, धावा झाल्या तर 24 25चं target. Okay, 24 on board, 25 to win. चला नीती स्टार्ट करा मॅच. 25 to win, 25चं target. Match on, सामन्याला सुरुवात. डाव दुसरा, 25चं टार्गेट आहे. पहिलाच बॉल खराब, व्हाईट बॉलचा इशारा पंच करतात. एक्स्ट्रा रन 24 करायचा, 18 बॉल 24ची गरज. 18-24चं इक्वेशन आहे. चाप्टर ऑन साईडला ढकलला एकेरी धावेसाठी. धावसंख्या 2. या मॅच नंतर 30 मिनिट्स अर्धा तासाचा ब्रेक आपण घेऊयात.
नाही, या मॅच नंतर बोलतोय. ऑन ड्राईव्ह करायचा होता, समोर खेळला, बॅटचा फेस ओपन करत असताना डीप मध्ये लॉंग ऑनला फिल्डिंग चांगली झाली आणि धावसंख्या 1 मिळाली. धावसंख्या 3. नीती ऑन साईडला हलक्या हाताने पुश केलंय, खुश राहिला बॅटर देखील सिंगल मिळाली आहे. धावफलक आता झाले 4 वर. 3 चेंडूचा खेळ शिल्लक, 4 धावा धावफलकावरती. वेगवान वेगवान टॉस झाला, चेंडू पडल्यानंतर बाउन्स मिळतो चेंडूला. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. 4 बॉल 4. ऑन ड्राईव्ह, समोर फिल्डर, लॉंग ऑन, शेवटचा चेंडू शिल्लक, एकच धाव. 6 चेंडूचा खेळ संपन्न झालाय. पहिल्या षटकाचा खेळ संपन्न, 6 धावा धावफलकावरती. 6 ऑन बोर्ड, 13 बॉल 20 ची गरज, 12 बॉल 19 ची गरज. 13 बॉल 20 ची गरज होती, शेवटच्या बॉलवरती सिंगल मिळाले. आता 12 बॉल 19 करायच्यात. बॉलिंग मार्कवर गोलंदाज रोहित. 12 बॉल 19 करायच्यात, लक्षात ठेवा. गोलंदाज सज्ज होत आहे, पुढे आलाय आणि क्षेत्ररक्षक तिथे आहेत, कॅच घेतली आहे. एकच धाव, नो +1, 2 धावा मिळतील इथे मात्र आपण पाहतोय नो बॉल होता. नो +1, धावसंख्या 8, धावसंख्या दाखल करते 8, 17 धावांची गरज आहे. 17 स्टील रिक्वायर्ड, 17 धावांची अजूनही गरज आहे मॅच मध्ये. NTMM आणि त्यांच्या विरोधामध्ये Kimeeya Packers, NTMM KP या दोन संघांमध्ये तुल्यबळ अशी लढत. पुढचा बॉल पुढे आलाय, लॉ बघा मोठ्या बॅकलिफ्टनं खेळायचा होता दिनूला, तितका चांगला नाही झाला संपर्क. एकच धाव इथे मिळते. धावसंख्या 1 पुढे. गणेश मला माहिती येतात, 9 धावा धावफलकावरती. बॉल तयार, पुढे आलाय, टॅप केलाय आणि येस कटआउटला चेंडू जाऊन हिट होतोय. नवीन बॉल द्या प्लीज.
10 धावा झालेल्या आहेत. 10 रन्स ऑन बोर्ड. 10 धावा धावफलकावरती झाले. यानंतर 30 ते 40 मिनिटांचा एक ब्रेक असेल, लक्षात ठेवा. ड्राईव्ह केलाय आणि येस, सक्सेसफुली हा बॉल मात्र ओलांडतोय सीमारेषा. सफलरित्या चेंडून सीमारेषा ओलांडली आहे. चौकार आलाय, 4 धावा. धावसंख्या 14 14 झालेल्या आहेत, 14. चेंडू शिल्लक आहेत आता मात्र आपण पाहतो या मॅच मध्ये 9 बॉल 11, 9 चेंडू आणि 11ची गरज. चौकार आलाय, चौकारानं आत्मविश्वास वाढलाय. दिनूच्या बॅटमधून आलेला चौकार कुठेतरी विजयाचं स्वप्न दाखवतोय NTMM ला. चेक केलंय, डेड बॉल. ओ इथे काय, no ball, not out call केला अंपायरने. नो बॉल आहे. आता येणारे चेंडू शिल्लक आहे ते 9. विजयासाठी करायच्या धावा 10. 9 चेंडू 10 धावा. ओ यावेळेस ड्राईव्ह करायचा होता, अडवल्या चेंडूला आणि एक धाव इथे मात्र पूर्ण केली जाते. 8 चेंडू आणि 9 धावांची गरज आहे. 8 ball 9. Soft and on साईडला वळवलाय, चांगला फटका आहे, सेन्सेबल बॅटिंग. 8 धावांची गरज आणि या षटकातला 6 चेंडू आणि 8. बघा प्रेक्षक एन्जॉय करतात. साथ मिळते निकम सर तुम्हाला प्रेक्षकांची. फटका चांगला आहे, गोळीच्या वेगानं फटका खेळला होता, तितकं चांगल्या दर्जाचं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. 2 षटकांचा खेळ संपलाय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते ती 18. 6 बॉल 7 करायचे आहेत. 6 बॉल 7.
मॅच रंगली आहे. 6 चेंडू 7 धावांचं इक्वेशन आहे. 6 चेंडू 7 धावांचं हे समीकरण आहे. त्या समीकरणाला अनुसरून खेळणं मैदानामध्ये गरजेचं आहे. 6 चेंडू 7 धावा, धावना धावी ते महत्वाचे आहे. पहिले 3 चेंडू फार महत्वाचे असतील. पहिले 3 चेंडू या मॅचवरती इम्पॅक्ट टाकतील, त्यामुळे पहिल्या 3 बॉलवरती प्रेक्षकांची नजर असेल. 6 बॉल 7ची गरज. 6 बॉल 7, पहिलाच बॉल आणि दिनूच्या बॅटमधनं दमदार, शानदार, असरदार, रुबाबदार आणि धमाकेदार MVPL चौकार. आता 5 चेंडू 3 धावांची गरज. 5 चेंडू 3 धावा, 3 धावा 5 चेंडू. पहिल्याच बॉलवरती आलाय चौकार. फुल टॉस ऑन साईडला टर्न केला, डायरेक्ट हिटचा प्रयत्न आणि एक धाव इथे मात्र पूर्ण केली आहे. 4 चेंडू 2 धावा गरज आहे. 4 चेंडू शिल्लक, 2 धावांची गरज. 4-2 सोडून दिलाय. Well left wide ball, score is equal. धावसंख्या समांतर, पण चेसिंग आणि ड्रेसिंग कंपल्सरी. स्पर्धेचा नियम, त्यामुळे 4 मध्ये कंपल्सरी करावी लागेल. आणि पंच, yes, wide ball, match finish. Extra रनने सामना संपलाय. आणि इथे मात्र मैदानामध्ये जर आपण पाहिलं तर 9 विकेटने सामना जिंकला तो NTMM या संघानं. अभिनंदन NTMM, well played team NTMM. Hard luck, tough luck म्हणूया Kimeeya Packers.